तर नमस्कार मित्रांनो, हाय हॅलो, कस कशा सर्व मजेत असणार. तर आजचा स्पेशल व्हिडिओ आहे, तुम्हाला दिसतच असेल आज काय स्पेशल आहे. तर तर आज पूजेचं सर्व चालू आहे आपली जे महाशिवरात्री आज निमित्त.
पार पार्थिव शिवलिंग
इकडे बघ इकडं. हां, तर राधिका सांगणार आपल्याला काय आहे तर आज पूजेचं विशेष. सांग इकडे सर्वांना जोरानं स्पष्ट आवाजात सर्वांना सांग.
पार्थिव शिवलिंगची पूजा चालू आहे, म्हणजे सर्वजण करतात.
पार पार्थिव शिवलिंग तर आज विशेष असते आणि आज महाशिवरात्र पण आहे.
हां
म्हणजे विशेष महाशिवरात्र नाही आहे, पण एका असते जसं श्रावण महिना चालू व्हायच्या आधीची जी श्रावण महाशिवरात्र असते,
हां त्याच्या अगोदर
शिवरात्र आहे ना आज.
हां, तर त्याच्या हिशोबानं एक पूजा असते. तर पूजेसाठी सर्व सामान वगैरे तयारी केलेली आहे सर्व. आणि पूजेसाठी सामान बघा, पाच फळं, आणखी काय सर्व सांग इकडं सर्व सर्वांना सर्व सामान काय काय घेतलं आपण.
कमलगट्टू,
हां, सर्वात महत्त्वाचं आहे कमलगट्टू. आणि विशेष आम्ही कारंजाला गेलो आणि कारंजावरनं सामान आणलं आणि तिथून सर्व खरेदी केली बरेचसे सामानाची आणि हे केलेले.
महालक्ष्मीचं ते हे अत्तर,
हां, आता हे काय, हे कुठलं म्हटलं ते अत्तर.
नंतर काळे तीळ, अत्तर,
अत्तर म्हणजे ते अत्तर नाही ना, दुसरं अत्तर आहे, म्हणजे स्प्रेचं नसते तो अत्तर, तर हे देवाचं अत्तर आहे स्पेशल.
हां देवाला पूजेचं काळे तीळ, गहू एकवीस, लवंग, विलायची, कापूर आणि शमीपत्राचे फूल, हे शमीपत्र, पंचामृत, हे जन्नेवा जानू म्हणतात त्याला,
हां, आणि पूजेचं काळे तीर, हां जानू म्हणतात त्याला, सुपारी,
आणि सुपारी, धोत्र्याचं फळ, फूल घेतलेलं आहे, सात हे बेलपत्र आणि पांढरे फूल, आणखी हे का गुलाबाचे फूल,
पान
गुलाबाची फुलं पाच आणि
कन्या
आणखी
रासचं असतं प्रसाद,
प्रसाद एकशे आठ तांदूळ घेतलेला आहे आणि हे काय म्हणतात
पांढरा पि पिवळा कन्या पिवळा कन्या
मध सहज म्हणतात.
हां सहा
हां
पिवळा कन्या
आणि हे काळे मीठ,
हां, काळे मिरे आणि ते तांदूळ, एकशे आठ तांदूळ दोन प्लेट वाटी मी.
हां हां एकशे आठ तांदूळ, हां ते तुमच्यासाठी आणि माझ्या,
अच्छा, ते वाहतात ना.
हां
आणि प्रसादासाठी आहे ना हे साखर
हो,
पिवळा कन्या सांग.
आणि अखीद आणि पिवळे कन्याचे फुलं राहिलेले.
आणखी पचरंगी धागा म्हणतात त्याला, पचरंगी म्हणतात.
हां, हा धागा पण आहे विशेष. हां, तर हे झालं तेच ताट. आणि हे पंचामृत आहे ना, का पंचामृत नंतर तयार होईल.
केलेलं आहे ना.
हां, पंचामृत तयार केलेलं आहे, जेव्हा पूजा वगैरे होते तेव्हा टाकतात. तर अशा प्रकारे सर्व सामान घेतलेलं आहे पूजेसाठी आणि पिंडी वगैरे टाकले.
प्लेट पण उघडी लागली. प्लेट प्लेट उघडी करून लागली.
आणि आणि विशेष म्हणजे हे बघा प्रसाद पण आणलेला पेढ्याचा, म्हणजे कारंजा गेलो त्या हिशोबाने सर्व खरेदी केलेली आहे. चला म्हटलं पूजा वगैरे करायची आहे. राधिकाचं म्हणणं होतं की आपलं सामान घ्यायचं आहे आणि पूजा पण करायची आहे त्याच्या हिशोबानं. तर आरतीचं ताट काढलेलं आहे सर्व फुलं वगैरे घेऊन. आणि पंचपाळ पण दिसत असेल तुम्हाला त्यामध्ये, हळद, अक्षत, कुकू सर्व घेऊन पूजेसाठी. आणि तुपाची तूप टाकून एक ज्योत आणि
दोन दिवे घेतलेले,
दोन दिवे घेतलेले, एक आरतीसाठी आणि एक पिंडीसाठी.
हे इथं लावलेलं होतं.
हां, तर हे बघा पंतीचे तुपाचे दिवे वगैरे लावलेले आहे.
झेंडा खाली झेंडा.
आणखी आणि स्वतः जर बघत असेल पिंड तर स्वतः राधिकाने तयार केलेले आहे घरी मातीची, आणि माती आईने आणली होती शेतातून चांगली. आणि अशा प्रकारची तुम्हाला कशी वाटत आहे तर नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि विशेष महत्त्वाचे असते कारण स्वतःच मातीची बनवावं लागते पिंड, आणि त्याच्यावर तर अभिषेक वगैरे, अभिषेकच असतात ना,
हम्म.
फुलं कसे आहेत?
हां, तर अभिषेक करावे लागतात.
ते फुलं कशाचे आहेत?
हा, हे फुलं कसे?
हां, फुलं, हां विशेष दिसत आहे ते.
हम्म.
आता तेच विचारत आहे ते राहिलेलं सांगशील इकडे सर्वांना फुलं कशाचे आहेत.
कृष्ण कमळ.
हां, कृष्ण कमळ तर विशेष महत्त्वाचे असतात.
हम्म.
आणि बऱ्याच जणांना वाटेल की बा हे कुठून आणलेलं आहे, तर तर शेतात गेले होते आई, तिने आणलेलं आहे. आणि बघा असं कृष्ण कमळ म्हणतात, तर मी तर पाहिलंच नाही, असं पहिल्यांदा पाहत आहे फुल, कारण कधी काम नाही पडलं ना, बाकीचे नॉर्मल असतात जनरल. आणि अशा प्रकारचा शंख वगैरे घेतलेला आहे, तुम्ही पाहिलं असेल मागच्या व्हिडिओमध्ये शंख वगैरे आणला होता तर.
पाच फळं.
आणि पाच फळ पण घेतलेले आहे, बरंचसं सामान घेतलेलं आहे, राड वगैरे जे पूजेचं आहे. आणि अशा प्रकारचे पूजेचे जे आहे सजवणूक, म्हणजेच आपण सजवणूक म्हटल्यापेक्षा डेकोरेशन तयारी अशी केलेली आहे जल वगैरे घेऊन.
डेकोरेशन.
आणि राधिका आणि मी दोघंजण पूजेला बसणार आहे, आई पण आहे सोबत. आणि सात वाजलेले आहे, सात वाजताच्या वगैरे पूजा असतात ना आज महाशिवरात्रीची, विशेष टी व्ही पण चालू आहे.
टी व्ही नसतं चालत ना, टी व्ही नसते काढत ना.
तर टी व्ही पण थोडीशी तुम्हाला दाखवलं असं शूटमध्ये. तर थोडंसं पूजा वगैरे चालू झालेली आहे आणि लगेच आम्ही पूजा वगैरे करणार आहे. आणि आता प्रश्न पडला आहे की मोबाईल जर बसला आपण तर मोबाईल कोण घेईल, तर थोडीशी आई पकडू लागणार आहे. आणि अशा प्रकारचे सर्व पानं वगैरे घेतलेले, पानं राहिलेलं सांगायचे, त्याच्यावरती सुपारी वगैरे ठेवायचे गणपती.
सुपर आहे का?
आई.
तर सर्व आईनं पण पूर्ण करू लागलेलं आहे, पण तयारीसाठी त्याला सामान वगैरे. आणि तिची पण सकाळपासून तयारी चालू आहे.
पूर्ण तयारी चालू आहे. तर मित्रांनो बघा, अशा प्रकारची तयारी असते सर्व, जवळपास पूर्ण तयार केलेली आहे मी सकाळपासून.
तर जसं की पाहिलं असेल मी सात वाजतापासून पूजेला सुरुवात झाली होती. नेमकेच लाईव्ह पूजा चालू होती, म्हणजे विश्व जसं पूर्ण लाईव्हला प्रदीप मिश्राजी महाराज आले होते. आणि ॲक्च्युली बरेच जणं खूप जणं त्यांचं हे करतात आणि जे जसं सांगतात जसं की महादेवाबद्दल अशी पूजा करा तशी पूजा करा. आणि या बारीनं तसंच आम्ही जोडीनं म्हटलं की स्पेशल आज पूजा करा. आणि विशेष म्हणजे महाशिवरात्रीचा दिवस जो होता श्रावण महिन्याचा आदला दिवस, त्याच्या हिशोबानेच आम्ही पूजेला सुरुवात केली. आणि राधिकाचं म्हणणं होतं की बा आपण ही पूजा करणार, तर त्याच्या हिशोबाने सर्व तिनं तयारी वगैरे केली होती. आणि पूर्ण असं जसं पाहिलं असेल तयारीमध्ये एकही तिनं कमतरता न येऊ देता पूर्ण जी साधन सामग्री आहे पूर्ण अचूकपणे तिनं हे केली होती, नियोजनबद्ध केली होती. तर तिनं खरंच खासच केलं होतं, कारण मलाही पहिल्यांदा वाटलं की बा पूजेला एवढं सामान पण लागू शकते, तर मी पहिल्यांदा पाहिलं. तर बघा अशा प्रकारचं. आणि त्यांनी जसं की सांगितलं होतं लाईव्हला जाताना आम्हाला थोडासा प्रॉब्लेम येत होता, कारण टी व्हीचा व्हिडिओमध्ये आम्ही काही तुम्हाला असं प्रत्यक्षात सांगत नव्हतं की कारण एका इकडे टी व्ही चालू आणि एका इकडे हेच, तर ते व्हिडिओमध्ये अडचण येत होती. त्याच्यामुळेच आम्ही थोडंसं व्हॉइसवर घेतला व्हिडिओ. आणि बघा अशा प्रकारचं जे जसं की आपलं पिंडीचं व पूजा करतात, जसं की पंच पंचामृतानं स्नान करतात आणि पुष्प वगैरे वाहतात. तर त्याच हिशोबानं सर्व आपण तिथं गणप आधी तर गणपतीची पूजा असते, जसं की बाजूलाच गणपती पण मांडलेला होता आपण पानावरती जो गणपती असतो, आणि त्याची पूजा वगैरे केली. त्यानंतर आपले धरती माता आहे तिचं पण दर्शन घेतलं. आणि नंतर आपली महादेवाचं म्हणजेच पिंड, तर ते पिंड वगैरे मातीची तुम्ही पाहिले असेल कशा प्रकारचे आहे. तर तर त्याला फुल जे आहे धोत्र्याचं ते पण वाहिलं होतं आणि फळ पण वाहिलं होतं. आणि खूप सारे जे जे आपले साधन सामग्री होती ते सर्वच पिंडीवरती आपण अर्पण करत होतो. आणि जसं की अब महा अभिषेक अशा प्रकारचा असतो, तर ते पूर्ण पाहिलं असेल. जसं की त्यांनी पंचामृताचा धागा असतो, पंच पचरंगी धागा, तर त्या प्रकारचा पचरंगी सर्व धागा वगैरे असंच सर्व एक एक बारीक साधन सामग्री घेतली होती आणि सर्व चालू होतं तयार वगैरे अभिषेकाचा. तर याचं अभिषेक स्पेशल असतो की आपली मनोकामना पूर्ण हो, आपल्या इच्छा पूर्ण हो, याच्यासाठी आपण मनापासून महादेवाची पूजा वगैरे करतो. तर त्यासाठीच हे विश्वभरासाठी आज पूजा ठेवलेली होती प्रदीप मिश्राजी महाराजांनी, आणि त्याचं लाईव्ह पण चालू होतं. तर एक एक जे जे होते पुष्प अर्पण करणं, त्याच्यानंतर आपण आपल्या सर्व साधनसामग्रीमध्ये जसे की काळे तीळ होते, त्यानंतर काळे मिरे, एकशे आठ जे तांदूळ होती, हां रस वगैरे बरंचसं असं सामान होतं. एक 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 मंत्रानुसार आपण अर्पण चालू होतं. जल पण त्यांना त्याच्यावरती अर्पण करणं चालू होतं, स्नान चालू होतं. तर एका इकडे टी व्हीवरती चालू केलं होतं आम्ही प्रोग्राम आणि एका इकडं पूजा चालू केली होती. आणि आई मोबाईल घेऊन पकडलेली होती. आणि बघा अशा प्रकारे सर्व पुष्पार्पण, जसं की एक एक वस्तू बघा. आता याच्यामध्येच आपण साखर पण घेतली होती, थोडं साखर पण टाकतात पहिले, त्याच्यानंतर हां मिठाई पण घेतली होती. आणखी बरंचसं सामान आहे. आता कसं आहे त्यावेळेस व्यवस्थित काही दिसत नाही आपल्याला आणि सांगता पण येत नाही, तरी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करत आहे. बघा काळे मिरे पण आहे आणि लवंगा पण घेतल्या होत्या आपण, विलायची पण होती त्यामध्ये, आणखी बरंचसं सामान आहे. ते काय म्हणतात आपलं, हां तुम्ही फुलं पण पाहिले असेल, कृष्ण फुल. आणि एक सांगायचं राहील तुम्हाला विशेष म्हणजे की कमलगट्टू, तर त्याचा काय विशेष असते, तर असं एक म्हणणं आहे की बा कमलगट्टू हे महालक्ष्मी मातेचं जे कमळ असते फुल, तर त्याचं बीज वगैरे किंवा मग त्याचं लक्ष्मी मातेसाठी एक शुभ प्रसंग म्हणून कमळ वगैरे वापरलं जाते. आणि तिचं आसन पण आहे, तर त्याच्या हिशोबानं कमळगट्टू असं एक हे आहे म्हण आहे. तर तुम्ही कमळगट्टूचं काय आहे तर थोडंसं कमेंटमध्ये सांगसाल, कारण आम्हाला याचं व्यव व्यवस्थित काही माहिती नाही त्याची. आणि एक सांगायचं होतं की जसं की रुद्राक्षमणी, रुद्राक्षमणी पण तिथं ठेवलेला होता. ॲक्च्युली ते तुम्हाला जेव्हा शूट घेतलं तेव्हा दाखवला तर नाही आला, पण त्या जलामध्ये थोडंसं रुद्राक्षमणी ठेवला होता शिवारचं. आणि विशेष आहे त्याचं महत्त्व जेव्हा आपण महादेवाची पूजा वगैरे करतो तर. आणि सर्व जे होता विधीचा कार्यक्रम आपला चालूच होता आणि लगेच आपल्याला आरती पण करायची होती. बघा जवळपास आपलं जे हे आहे साधन सामग्री ते जवळपास संपत आलेली होती एक एक करता करता, आणि लगेच आपण आरतीला सुरुवात केली होती.
तर आरतीमध्ये सर्वप्रथम गणपतीची आरती, नंतर महादेवाची आरती आणि त्याच्यानंतरही आपण मंत्रोपचार केला होता की श्री शिवाय नमस्तुभ्यम आणि ओम नमः शिवाय असं मंत्रोपचार वगैरे करावं लागतात. आणि त्याच्यानंतर आपलं जे असते पूजा सर्व समाप्त झाली असं आपण.
तर नमस्कार मित्रांनो, तुम्ही पाहिलं असेल आत्ता जस्ट आपण जे आरती केलेली आहे, महारुद्राभिषेक केलेला आहे महादेवाचा, राधिका सोबत होती आणि मी पण सोबत होतो, दोघा मिळून केलेलं आहे आम्ही आरती. आणि आजचं तेच होतं लाईव्ह प्रदर्शन होतं. एक महाराज कोणते आहे ते, स्वामी
प्रदीप मिश्राजी महाराज होतं. आता ॲक्च्युली आम्ही याच्या आरती आरती वगैरे दाखवलं नाही, पण राधिका म्हणत होती का स्पेशल आपल्याला आरती करायची आजची आणि त्याच्या हिशोबाने सर्व तयार करायची आहे. तर त्याच्या हिशोबाने सर्व तयार केलेलं आहे. आणि बारासो तयार कशी केली तर आणि त्या हिशोबानं महारुद्राभिषेक आज केलेला आहे, म्हणजेच पार्थ शिवलिंग यांची जी पूजा आहे तर ते अशा प्रकारे सर्व तयार केलेलं आहे आपण. आणि आरती पण पाहिले तुम्ही, जस्ट आता आरती केलेली आहे आपण थोड्या वेळ आधी. आणि आता लगेच आपल्याला शेवटचा प्रोग्राम राहिला होता ते दाखवला नाही तुम्हाला, तो म्हणजे आपलं शिवलिंग विसर्जन. तर अशा प्रकारचं थोडंसं आमचं सर्व पूजा वगैरे झालेले आहे आणि सर्व आरती झालेली आहे आणि सर्व वाहनं पण झालेलं आहे. बघा असं ताट खाली झालेलं आहे आपलं सर्व सर्व रास वगैरे जे घेतले होते, तीळ वगैरे सर्व पंचामृत स्नान केलेलं आहे आणि आणि सर्व पूजा वगैरे झालेली आहे. आणि आता शिवलिंगाचं विसर्जन करायचं आहे. आरती पण झालेली आहे. हम्म? आरती का? तर झालेली आहे आमची पूजा आणि आता विसर्जन करायचं आहे कुंडीत. बस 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 बस. तर मित्रांनो हे जे असतात शिवलिंग जे आहे तर ते पूर्ण विसर्जन करायचं म्हणजे चांगल्या ठिकाणी ठेवावं लागतात आपल्याला पूर्ण आणि सर्व व्यवस्थित घ्यावं लागतात. आणि हा व्हिडिओ आपला इथंच संपलेला आहे. जवळपास आम्ही चांगल्या पद्धतीचे म्हणजे राधिका चांगलं घेतलेला आहे जवळपास पूजेचा फोटो वगैरे आणि तुम्हाला दाखवला. तर हा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला तर नक्की लाईक करा, यूट्यूबला असेल सबस्क्राईब करा, फेसबुकला असेल तर फॉलो करा. तर भेटूया आपण तोपर्यंत पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.